नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस, वार शनिवार, रंगपंचमी. बातमी आहे लातूर येथून. लातूर शहरातील भास्कर नगर येथील शिक्षक सहकार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस श्री विठ्ठल नागोराव बडे सर यांनी एक आदर्श समाजासमोर ठेवला. या दाम्पत्याने अथक प्रयत्नाने शहरात टोलेजंग घराचे स्वप्न पूर्ण केले. आपली गृहप्रवेश व वास्तुशांती महापूजेचा मान या दाम्पत्याने आपल्या आईवडिलांना दिला. एवढेच नाही तर पाहुणे मंडळी व मित्रपरिवार यांनी आणल्या भेटवस्तू, शुभेच्छा या आपल्या आईवडिलांच्याच हस्ते स्वीकारल्यात. खरं म्हणजे आज या फेसबुक व व्हॉट्सअपच्या युगात मातृदेवो भव पितृदेवो भव मानणारी संस्कृती लोप पावत चालली आहे काय असे वाटते. परंतु विठ्ठल बडे व वंदनाताई बडे या दाम्पत्यांनी आपली संस्कृतीचा मान राखला आहे असेच म्हणावे लागेल. या परिवाराला वास्तुशांती व गृहप्रवेशाच्या शुभेच्छा देण्यासाठी निलंगा तालुका शिक्षण विस्तार अधिकारी संतोषजी स्वामी साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी बाळासाहेबजी पवार साहेब, ए पी I Dattatreyaji Londhe साहेब, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष अरुणजी सोळंके सर, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य उपाध्यक्ष परमेश्वरजी बालकुंदे, जिल्हाध्यक्ष सुनीलजी हक्के, औसा शिक्षक सोसायटीचे चेअरमन महादेवरावजी खिचडे, बहुजन शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिनेशजी कांबळे, ओ पी एस संघटनेचे जिल्हा अध्यक्ष जगदीशजी केंद्रे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष बळीरामजी गायकवाड, तसेच तरुणांचे संघटन समजल्या जाणाऱ्या शिक्षक सहकार संघटनेचे राज्य राज्याध्यक्ष संतोषजी पिट्टलवाड सर, राज्य नेते सनी देओल जाधव, राज्य उपाध्यक्ष राहुलजी मसुरे, राज्य कोषाध्यक्ष रमेशजी आलापुरे, जिल्हा अध्यक्ष मनोजजी बनकर, कार्यराज कार्याध्यक्ष राजेश राजेशजी भिसे, जिल्हा परिषद प्रमुख सचिन सावळकर, अमोल चव्हाण, सौदागर शिंदे तसेच शिक्षक सहकार संघटनेचे सर्वच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच निलंगा शिक्षक सोसायटीचे पदाधिकारी तथा संचालक विष्णुकांतजी धुमाळ सर, संचालक गणेशजी गायकवाड, तंत्रस्नेही शिक्षक तथा संचालक भिवाजी लखनगावे सर, माजी संचालक संजयजी कदम, माजी संचालक सी के पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक सहदेवजी माने, बी आर सीचे मार्गदर्शक हनुमंतजी बाशिंगे सर, धर्मराज उकिरडे सर तसेच विठ्ठल बडे सर यांचे सर्व डी एड सहकारी मित्र परिवार नातेवाईक उपस्थित होते. बडे सरांच्या सर्व डी एडच्या वर्गमित्रांनी मित्रांच्या या वास्तुशांतीत रंगपंचमी असल्याने आनंदाच्या सर्वच रंगांची उधळणही केली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक शेअर कमेंट कराल हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog लातूर.